धुळे शहरातील मनमाड जीन नाला बडगुजर कॉलनी या ठिकाणी राहणारे सो वैशाली दिनेश बडगुजर यांना पंधरा महिन्यापासून धुळे मनपाकडे घरासमोर नाल्यावरती पूल बांधून मिळण्याची मागणी अनेक दिवसापासून तक्रारी व माहिती अधिकाऱ्यांमध्ये अपील घेऊन पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश येऊन मनपाकडून दहा लाख मंजूर केली व पूल बांधलाही गेला, परंतु पूल तीन फूट उंच केल्याने त्याला रॅम्प देण्यात आला नाही. संपूर्ण घरदार व येणारे नागरिक यांना फार त्रास होत असल्याने सो वैशाली दिनेश बडगुजर यांनी स्वखर्चाने पंधरा ते वीस ट्रॅक्टर ट्रॉली ट्रॅक्टर ट्रॉली माती टाकून टाकली, परंतु पावसाळा असल्याने टाकलेली माती वाहून जाते व गटारीच्या शेवट नाल्यात असल्याने संपूर्ण गल्लीतील पाणी या ठिकाणी जमा होत असते. एक पुरुष बुडेल एवढे पाणी या ठिकाणी जमा होते. तसेच संपूर्ण रस्त्यावर पाणी असते. सो वैशाली बडगुजर यांचे धीर यांचा एक डोळा यांचा अपघात होऊन एक डोळा कायमस्वरूपी निकामी झाला आहे. सो वैशाली यांचा मुलगा यांचाही एक डोळा ऍक्सिडेंट होऊन त्याच ठिकाणी डोळा निकामी झाला आहे. असे दोन मोठे अपघात झाल्याने फार मोठे नुकसान आमचे झाले आहे. राहत्या घरी चक्की व सामील असल्याने नागरिक यांची ये जा सुरू असते. वर्षाला लाखो रुपये आम्ही टॅक्सही भरतो, तरी मनपाने रॅम्प करून द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय आयुक्त नाशिक, माननीय मनपा आयुक्त धुळे, धुळे एस पी व माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनही दिले आहेत. आमची रॅम्पची मागणी अठरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण केली नाही तर धुळे महानगरपालिकेत सौ वैशाली दिनेश बडगुजर हे मनपा आवारात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असाही इशारा देऊन प्रसार माध्यमांशी संवाद साधला आहे. यावेळी बडगुजर परिवार व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
माझे नाव वैशाली दिनेश बडगुजर. मी राहणारी माधव कॉलनी, खड्डाजीन. मी अ, नाल्याकिनारी राहते. आज गेल्या पंधरा वर्ष पंधरा महिन्यापासून मी हे काम पुलाचं बांधकामासाठी अ, निधीसाठी मी माननीय नगरपालिकेत गेली. माननीय शिंदे साहेबांनाही निवेदन दिलं आणि माझे नरेंद्र मोदी यांनाही माझा अर्धांगी नमस्कार. तर अ, माझं सांगायचं एक तात्पर्य असं आहे की गेल्या पंधरा महिन्यापासून मी ह्या पुलासाठी काही नाही केलं. सर्वांना निवेदन दिलं, परंतु नगरपालिकेने माझ्याकडे दखलबाजी घेतली नाही. पंधरा महिन्यानंतर मी त्यांच्याकडे जाऊन हा पूल तयार झाला आहे. पूल धा पूल तयार झाल्यानंतर मला काय त्याच्यात काय मानसिक टेन्शन आलं आणि मी काय काय केलं नाही मी त्याच्यासाठी. माझ्या मुलाचा डोळा सुद्धा त्या जागेवर गेला. त्यानंतर माझ्याकडे दुर्लक्ष करून नगरपालिकेने यांनी मला खूप त्रास दिलेला आहे आणि या कॉलनीत जे काही आहेत नगरसेवक वगैरे यांनी मला खूप धोका दिला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत शासनाने मला हा पूल तयार करून दिलेला आहे त्यांच्या स्वखर्चाने.
पण यांनी जे पैसे मंजूर केले होते ते खाऊन मला शासनाने मला खूप काही, नरेंद्र मोदी साहेब यांनी मला काही सर्व काही सपोर्ट केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हा पूल तयार केला आहे, त्याच्यामध्ये इनमिन तीन चार लाखाचा पूल तयार झालेला आहे, परंतु हा रॅम्प तयार केलेला नाही आहे त्यांनी. बघा आजपर्यंत यांनी हा रॅम्प काय केलेला आहे, रॅम्प बाकी आहे. त्याच्यामध्ये मी कमीत कमी दहा पंधरा माती ट्रॅक्टर माती टाकलेली आहे स्वतः स्वखर्चाने, आणि या भिंत तोडून मी पूल त्यावेळेस सुद्धा मी स्वतः माणसं लावून भिंती हे केलेल्या होत्या. म्हणजे स्वखर्चाने काही गोष्टी मला स्वखर्च करावा लागला आहे, कारण आज माझं जड वाहतूक इथं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी माती टाकली तरी सुद्धा वर चढत नाही माझं वाहन. आज माझी स्वामीले या जागेवर, माझा हात बावीस वर्षापासून मी या इथं मी नाल्यामध्ये वाहते, परंतु आता लाडकी योजना काढलेली आहे माझ्या भावाने. हो, माझे भाऊ म्हणतात माझ्या बहिणीकडे मी लक्ष देतोय, लाडकी बहीण योजना काढली आहे, परंतु ही बहीण नाल्यामध्ये वाहत होती इतक्या वर्षापासून. ही गोष्ट म्हणजे माझा हा रॅम्प तयार झालेला नाहीये. रॅम्पसाठी मी त्यांच्याकडे निवेदन परंतु वारंवार निवेदन पाठवते, निवेदन तर त्यांनी माझी काही दखलबाजी घेतलेली नाही. ते म्हणतायत की पैसे तुमचे पुरेसे लागून गेलेले आहेत, पुरेसे लागल्यानंतर दुसरी निधी पास करून तुम्हाला ह्या रॅम्प तयार करण्यात येईल असं ते मला उल्लेख केलेला आहे. परंतु हे बोलून चालणार नाही, हे काम करून दाखवावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे मी पहिल्या पंधरा महिन्यापासून मी निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आत्मदहन करणार या जागेवर. तर आज माझी आत्मदहनची वेळ येऊन गेलेली आहे, खूप मानसिक छळ झालेला आहे. आत्मदहनची माझी तारीख आहे अठरा जुलै. माझं हे काम जर नाही करून दिलं तर मी अठरा जुलैला आत्मदहन नगरपालिकेत करणार आहे, याची दखलबाजी सर्व यांनी घ्यावी.